नमस्कार, आज आपण खारी बनवून पाहणार आहोत. तर ह्या वाटीच्या मापाने मी चार वाट्या मैदा घेतलेला आहे. तर वजनी प्रमाण बोललं तर अर्धा किलो आहे आणि ह्याच वाटीच्या मापाने पाऊण किलो मी तूप घेतलेलं आहे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा चमचा जिरी आणि ओवा घेतलेला आहे. हे पहा, तूप मी ना गरम करून घेतलेलं आहे. तर आता ह्या मैद्यामध्ये मिक्स करायचं. मीठ मिक्स करून घेते मी याच्यामध्ये आणि जिरी आणि हा ओवा हे मिक्स करून घेते. आणि हे तूप याच्यामध्ये पूर्ण असं ह्या मैद्याला चोळून घ्यायचं आहे. हे पहा, असं सगळं तूप आपलं चोळून झालं आहे. तर असे एकदम याचा लाडू झाला पाहिजे बघा, म्हणजे ते खुसखुशीत होतं. हे बघा, असा लाडू झाला ना तर खारी एकदम आपली खुसखुशीत होणार. तर याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी घालायचं. आता याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे जास्त पातळ नाही झालं पाहिजे, घट्टसरच मळायचं हे मैदा. हे पहा, अशा प्रकारे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे दहा पंधरा मिनटं आहे ना भिजून द्यायचं, त्याच्यानंतर आपण लाटायला घेणार आहे. साठा तयार करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी मी चार पाच चमचे तूप घेतलेले आहे. आता याच्यामध्ये दोन चमचे मैदा टाकणार आहे. तर मैदा याच्यामध्ये चांगला मिक्स करायचा, असा चांगला मिक्स करून घ्यायचा मैदा. हे बघा, एकजीव झाला पाहिजे तूप आणि मैदा, तर त्याचा चांगला साठा तयार होतो. हे बघा, असं हे आपलं पीठ आता व्यवस्थित भिजलेलं आहे. तर याचे आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. हे छोटे छोटे गोळे करायचे असे याचे. हे बघा, असे किती होतील तेवढे गोळे करून घ्यायचे. हे बघा, आता हे असा गोळा आहे ना, याची पातळ चपाती लाटून घ्यायची आणि याची पण पातळ लाटायची. तर ही आता मी लाटून घेते.
लाटायची आहे, एकदम जाड नाही आणि एकदम पातळ पण नाही, मीडियम लाटून घ्यायची. तर दुसरी वेळ आता चपाती अशी लाटायची आहे. याला आता असं साठा लावून घ्यायचा आहे, पूर्ण चपातीला साठा लावून घ्यायचा आहे व्यवस्थित. असं हाताने लावला तरी चालतो, म्हणजे व्यवस्थित लागला जातं. हे बघा, हे असं व्यवस्थित लावायचं सर्व बाजूने, पूर्ण असं गोल लावून घ्यायचं चपातीला ह्या. आणि याच्यावरती आता हे आपण दुसरी चपाती लाटून ठेवलेली ती ठेवायची. याला पण थोडं थोडं लावायचं, ह्या बाजूला पण असं आतून. आणि हे असं घ्यायचं, दुमडायचं, हे असं हलकंसं दाबून घ्यायचं असं. ही बाजू पण अशी बघा अशी करायची. अशी केली ना, जसं हलकंसं लाटणं असं आहे ना फिरवायचं, हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं, जास्त दाबून नाही लाटायचं बघा. आणि हे बघा असं सुरीने कापून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तसं चौकोनी आकारात कापू शकता किंवा आयताकृती कापू शकताय, लांबटवाले पण, किंवा असे चौकोनी कापू शकता. हे बघा, हे आता कापून झाले. तर आपले हे बघा कसे लेअर दिसतात याला. तर आता आपण हे तळून घ्यायचं. हे पहा, दुसरं म्हणजे अशा प्रकारे पण हे करू शकता. बघा आता हे साठा लावून घ्यायचा, असं साठा लावून घेतलं ना पूर्ण पूर्ण पोळीला चपातीला म्हणजे असं साठा लावून घ्यायचा आहे. आणि ही दुसरी आपण लाटलेली ती जी चपाती आहे ती याच्यावर ठेवायची. हे बघा, आणि याला पण असं परत साठा लावायचा. तर पहा आता मी हे दोन्ही प्रकारे दाखवलेले आहे. हा असा पहिला प्रकार दाखवला आणि हा आता एक दुसरा प्रकार आहे. तर तुम्हाला कोणत्या प्रकारे करायचं ते क तसं तुम्ही करून पहा खारी. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तापायला ठेवले, तेल चांगलं तापलं आहे. तर मी आता हे एक एक पारी याच्यामध्ये सोडून घेते.
तर चांगले लालसर कलरवरती तळून घ्यायचं. हे पहा किती छान लेअर आलेले आहेत आणि खरपूस एकदम झालेले आहे khari. हे पहा अशी आपली khari तयार आहे. तर तुम्ही करून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. किती छान लेअर आलेले आहे पहा. हे बघा, आणि khari अशी कुरकुरीत झालेली आहे एकदम. बघा अशा प्रकारे आपली khari तयार झाली. तर तुम्हाला आवडली तर तुम्ही करून बघा आणि कशी झाली आहे khari ते मला व्हिडिओ पाहून सांगा. हे बघा असं कुरकुरीत आवाज येतोय. हे बघा एकदम कुरकुरीत झालेली आहे. हे बघा.